नमस्कार, आपण पाहत आहात SK Public Voice News Network. मी आहे आपली होस्ट सुप्रिया. आज सुरुवात करूया अक्कलकुवा तालुक्यातील डाब जिल्हा परिषद गटामधून आलेल्या मोठ्या राजकीय घडामोडीतून. अक्कलकुवा डाब जिल्हा परिषद गटात आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना पक्षाची जाहीर सभा अत्यंत उत्साहात पार पडली. सभेचा मुख्य आकर्षण म्हणजे काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. सभेस उपस्थित असलेल्या हजारो नागरिकांनी घोषणाबाजी करत नव्या कार्यकर्त्यांचे जल्लोषात स्वागत केले. वेली गटात महत्त्वाच्या विकासकामांचे भूमिपूजन करण्यात आले. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. सभेला शिवसेना ज्येष्ठ नेते विजयसिंह पराडके, धडगाव नगराध्यक्ष धनसिंग दादा पावरा, सहसंपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, युवा सेना लोकसभा प्रमुख ललित भाऊ जाट, तालुका प्रमुख तुकाराम वळवी यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर सरपंच, नगरसेवक, जिल्हा व तालुका पदाधिकारी आणि वेली जिल्हा परिषद गटातील हजारो नागरिकांची उपस्थिती कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरली. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन संदीप वळवी यांनी केले, तर आभार प्रदर्शन गुमानसिंग तडवी यांनी केले. अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघात शिवसेनेची ताकद वाढत असल्याचे स्पष्ट संकेत या सभेतून दिसले. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या संख्येने झालेला प्रवेश स्थानिक राजकारणात नवा समीकरण तयार करणार एवढे मात्र निश्चित.